आज 25 मे 2025, भोई समाजाचे महान कवी आणि संत भीमा भोई यांची जयंती. संत भीमा भोई हे ओडिसा राज्यातील एक महान संत, कवी आणि समाजसुधारक होते. त्यांचा जन्म 1850च्या दशकात झाला. ते महिमा धर्माचे एक प्रमुख संत होते आणि त्यांनी आपल्या रचनांमधून धार्मिक सहिष्णुता, भक्ती आणि सामाजिक समतेचा संदेश दिला. भीमा भोई यांची कविता स्थूल भाषामध्ये आहे आणि ती सध्या ओवीसारखी असते, ज्यामुळे ती सर्वसामान्य लोकांपर्यंत सहज पोहोचली. त्यांची प्रमुख काव्यकृती म्हणजे स्तोत्र चिंतामणी, ज्यात त्यांनी महिमा धर्माच्या तत्त्वज्ञानाचा गाढा परिचय करून दिला. त्यांच्या कवितांमध्ये परमेश्वराची स्तुती, मानवतेचा सन्मान आणि अस्पृश्यता विरोधी विचार दिसून येतात. ते म्हणायचे, "जगत उदधी उद्धार माने, निज दुःखे मरिबा", म्हणजेच जगाचा उद्धार करण्यासाठी स्वतःच्या दुःखांना विसरून सेवा करावी. संत भीमा भोई यांचे कार्य आजही लोकांमध्ये समाज सुधारणा आणि आध्यात्मिक प्रबोधनाची प्रेरणा देते. समस्त भारतीय भोई समाज त्यांना आज आदर्श मानतो. आज त्यांच्या जयंतीचे औचित्य साधून शहादा शहरातील संत भीमा भोई चौकात शहादा शहरातील भोई समाजातील ज्येष्ठ समाजसेवक, राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री सुपडू खेडकर, श्री संजय साठे, शहादा भोई समाज पंचमंडळ अध्यक्ष श्री अशोक शिवदे, श्री सुरेश मोरे, श्री संजय साठे सर, श्री चुडामण सूर्यवंशी, श्री चंद्रकांत शिवदे, श्री काशीनाथ खेडकर, श्री दौलत रामोळे, मधुकर सतोटे साहेब, श्री रामलाल साठे साहेब, श्री जयवंत मोरे, श्री मोहन साठे, श्री महादू भोई, श्री सुखदेव तावडे, श्री RD. More sir, Shri Shantilal Bhoi आणि श्री गुलाबराव सोनवणे, सचिव भोई समाज पंचमंडळ शहादा आदीसह अनेक समाजबंधू उपस्थित राहून चौकातील फलक पूजन आणि फुलहार अर्पण करून हा कार्यक्रम पार पडला. आज संध्याकाळी 6 वाजता गणपती चौक, भोई गल्ली येथे प्रतिमा पूजन आणि प्रसाद वाटपाच्या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे. INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
आता गडबड करू नका जरा तुम्ही. हो, हो, हो.
बोलो संत भीमा भोई की जय.
हा,
आता घे, आता.